तुझं आहे तुझपाशी, तू जागा चुकलाशी. जीवात्मा आहे म्हणून या निर्जीव देहाला अस्तित्व आहे. जीव चैतन्यमय आहे आणि त्या जीवाला देहामध्ये शाबूत ठेवणारा म्हणजेच देव, ईश्वर, परमात्मा, भगवंत, खुदा, गॉड. प्रत्येक जीव गर्भावस्थेत असताना अनंत यातना सहन करत असतो. त्या कष्ट हालपेष्टामधून त्याला अनंत जन्मापासून मुक्ती हवी असते. पण जन्म झाला की जगातील मोहमायेत तो असा फसत जातो की त्याला स्वतःच्या स्वरूपाचा विसर पडतो. तेव्हा काही विपरीत आणि काही अनुकूल गोष्टी त्याच्या जीवनात घडत असतात. कधी कधी भगवंताची लीलाही त्यात असते. जो निष्ठावंत भक्त असतो त्याच्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात परमेश्वरच धाव घेत असतो आणि त्या परमेश्वराची अचूक ओळख फक्त त्यालाच पडते जो परमेश्वरामध्ये तल्लीन झालेला असतो.